शाळेतील मुख्याध्यापिकेनेच एका अल्पवयीन मुलाचं लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय. शाळेत खराब केळी दिली म्हणून त्या मुलाने पालकाकडे तक्रार केली. नंतर पालकांनी त्या मुख्याध्यापिकेला जाब विचारला. हाच राग मनात धरून त्या मुख्याध्यापिकेने आठ वर्षाच्या मुलाची पॅन्ट उतरवून अश्लील चाळे केल्याची धक्कादायक घटना बुलढाण्यातील जवळा बुद्रुक या ठिकाणी घडली आहे. आणि दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शुक्रवारी शेगाव तालुक्यातील जवळा बुद्रुक येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत पंधरा मार्च रोजी केळीचं वाटप करण्यात आले होते. दरम्यान शाळेतील एका विद्यार्थ्याला खराब केळी मिळाल्याने त्यानं याबाबत त्याच्या वडिलांना सांगितलं. त्यामुळे वडिलांनी मुख्याध्यापिकेला मुलाला खराब केळी का दिली असा जाब विचारून मुख्याध्यापिकेला चांगलेच धारेवर धरलं. याबाबत मुख्याध्यापिकेने राग मनात ठेवून शुक्रवारी पीडित विद्यार्थ्याला माझ्याबद्दल तक्रार करतो का, माझी बदली करायला लावतो का असं म्हणत त्याची पॅन्ट काढली आणि त्या विद्यार्थ्यासोबत अश्लील चाळे केले. या घटनेमुळे घाबरलेला विद्यार्थी शाळेमधून पळत सुटला. दरम्यान पळताना तो शाळेच्या आवारात पडल्याने त्याच्या पायाला मार लागून तो जखमी झाला. घडलेला प्रकार पीडित विद्यार्थ्याने त्याच्या वडिलांना सांगितला. या प्रकरणी पीडित विद्यार्थ्याच्या पालकाने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी मुख्याध्यापिकेविरुद्ध कलम तीनशे तेवीस, पाचशे सहा भारतीय दंडविधान संहितानुसार सह कलम आठ दहा बालकाचे लैंगिक अत्याचार प्रतिबंध अधिनियम सह कलम तीन एक आर तीन दोन व्ही ए अ जा अ प्र कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. या प्रकारामुळे शिक्षण विभागात एकच खळबळ उडाली आहे.